Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकचा झेंडा श्रीलंकेत फडकला;देव महेंद्र चव्हाण जागतिक पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत चमकला; तीन सुवर्ण पदकांसह स्ट्रॉंग मॅन ऑफ इंडियाचा जागतिक दबदबा. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते एक डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत श्रीलंका येथे पार पडलेल्या जागतिक पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत नाशिकचा देव महेंद्र चव्हाण यांनी भारताच्या वतीने भक्कम कामगिरी नोंदविली. नेपाळ, ऑस्ट्रेलिया, रशिया आणि पाकिस्तानसह विविध देशातील नामांकित खेळाडूंना पराभूत करत चव्हाण यांनी सर्वाधिक वजन उचलून प्रथम क्रमांक पटकावला, तसेच तीन सुवर्ण पदकांवर आपले नाव कोरले. देव चव्हाण यांची जन्मभूमी नंदुरबार असून कर्मभूमी नाशिक आहे. या स्पर्धेसाठी त्यांनी विशेष सराव, कठोर मेहनत आणि शिस्तबद्ध तयारी केल्याची माहिती त्यांच्या प्रशिक्षकांनी दिली. अथक परिश्रमानंतर चव्हाण यांनी या जागतिक आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर भक्कम यश संपादन केले. देव चव्हाण यांनी यापूर्वीही देशांतर्गत सात वेळा सलग राष्ट्रीय स्तरावर प्रथम क्रमांक मिळवत सुवर्ण पदकांची कमाई केली. त्यांच्या दमदार कामगिरीमुळेच त्यांचे नाव गुगलवर आधीपासूनच strong man of India Dev Chavan असे नोंदले गेले आहे. देव चव्हाण हे नंदुरबार येथील जी टी पी महाविद्यालयाचे विद्यार्थी असून नंदुरबारचे नियंत्रण कक्ष प्रभारी अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र चव्हाण यांचे सुपुत्र आहे. जागतिक स्पर्धेत मिळवलेल्या यशामुळे देव चव्हाण यांचे सर्वत्र कौतुक होत असून अनेक मान्यवरांनी, क्रीडाप्रेमींनी आणि मित्रपरिवाराने त्यांचे हार्दिक अभिनंदन केले. देव चव्हाण यांना पुढील वाटचालींसाठी उज्ज्वल यशाच्या शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.